नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतील एका सुप्रसिद्ध अभिनेत्याला जेवणाच्या टेबलावर असतानाच उचकी आली व अचानक त्याचे जागेवरच निधन झाल्याचा धक्कादायक खुलासा त्याच्या पत्नीने केला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते प्रसिद्ध मराठी अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अशी ही बनवाबनवी या एव्हरग्रीन सिनेमात शांतनूच्या भूमिकेतून अभिनेता सिद्धार्थ रे याने चांगलीच लोकप्रियता मिळवली. आता तो या जगात नसला तरी आजही तो लोकांच्या स्मरणात आहे. सिद्धार्थने नव्वदच्या दशकातील सुप्रसिद्ध अभिनेत्री शांतिप्रिया हिच्यासोबत एकोणीसशे ब्याण्णव साली लग्न केले. सिद्धार्थ रे याचे निधन हृदयविकाराच्या झटक्याने झाले. त्या दिवसाबद्दल अभिनेत्रीने नुकताच मोठा खुलासा केला आहे. ती म्हणाली की ते खूपच धक्कादायक होतं. संध्याकाळची जेवणाची वेळ होती. तो धाकट्या मुलाला काहीतरी शिकवत होता. आम्ही सगळे जेवणाच्या टेबलावर बसलो होतो. त्याला अचानक उचकी आली आणि त्याने डोकं खाली टेकवलं. तो अगदी सहज कोणत्याही त्रासाशिवाय गेला. मी हा दिवस कधीच विसरू शकत नाही. आमच्या वरच्या मजल्यावर डॉक्टर राहत होते. त्यांना बोलवलं. डॉक्टरांनी सर्व प्रयत्न केले, इंजेक्शनसुद्धा दिले, पण काहीच फायदा झाला नाही. नंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान सिद्धार्थ रे याच्या पश्चात पत्नी शांतिप्रिया व दोन मुले असा त्यांचा परिवार आहे. तर तुम्हाला सिद्धार्थ रे यांचे चित्रपट आवडायचे का? कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.